एकतेचा संदेश देत पोलिसांची एकता दौड. सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त बेंबळी पोलीस ठाण्याचा उपक्रम. भारताचे लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या सुवर्णमहोत्सवी जयंतीनिमित्त आज शुक्रवार दिनांक एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी बेंबळी पोलीस ठाण्याच्या वतीने राष्ट्रीय एकता दौड काढण्यात आली. या उपक्रमाचे नेतृत्व येथील सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पाटील यांनी केले. दौडीत पोलीस कर्मचारी, पत्रकार, विद्यार्थी आणि नागरिकांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवत राष्ट्रीय एकतेचा संदेश दिला. यावेळी सहाय्यक पोलीस निरीक्षक गणेश पाटील, सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक प्रशालेचे मुख्याध्यापक काशीनाथ आरळे, पत्रकार ॲडव्होकेट उपेंद्र कटके, न्यूज झलक चॅनलचे कंटेंट एडिटर पत्रकार गोविंद पाटील यांच्यासह नागरिक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. गावात शांतता व एकात्मता निर्माण करण्यासाठी दौडीच्या माध्यमातून देण्यात आलेला संदेश सर्वांसाठी प्रेरणादायक ठरला. बेंबळी येथील अनेक ग्रामस्थांनी दौडीचे विविध ठिकाणी स्वागत केले. यावेळी मान्यवरांनी आगामी सर्व उपक्रमांमध्ये बेंबळी पोलीस ठाण्याच्या हद्दीत एकात्मता निर्माण करण्यासाठी सर्वांनी पुढाकार घ्यावा असे आवाहनही केले.
मी सपोनी गणेश पाटील, नेमणूक बेंबळी पोलीस स्टेशन. आज बेंबळी पोलीस स्टेशन मार बेंबळी पोलीस स्टेशन मार्फत माननीय अ, पोलीस अधीक्षक रितू खोखर मॅडम यांच्या आदेशाने अ, बेंबळी पोलीस स्टेशन अंतर्गत मा सरदार वल्लभभाई पटेल साहेब यांच्या जयंतीनिमित्त एक दौड देश की एकता और अखंडता के लिए हा उपक्रम आयोजित करण्यात आलेला होता. सदर उपक्रमामध्ये सर्व अ, गावातील पोलीस पाटील, सर्व स्टाफ, पत्रकार बंधू यांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला होता. स- बेंबळी गावातील, बेंबळी पोलीस हद्दीतील सर्व जनतेने, सर्व जाती धर्माच्या लोकांनी एकत्र एकता एकतेचे रूप यापूर्वी देखील दाखवलेलं आहे. इथून पुढे सर्व अ, बेंबळी हद्दीतील लोकांनी अ, एकता अखंडता ठेवावी. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व गावकऱ्यांनी, सर्व नागरिकांनी, सर्वांनी एकत्रित मिळून चांगले अ, चांगल्या पद्धतीने निवडणुका पार पाडावे. एकतेचा संदेश बेंबळी हद्दीतील सर्व गावांनी अ, आपल्या सर्व जिल्ह्याला द्यावा असे एक आवाहन करतो मी.
नमस्ते, मी आरळे काशीनाथ रेवणशील, मुख्याध्यापक, सरस्वती माध्यमिक उच्च माध्यमिक विद्यालय, बेंबळी. आज तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, वार शुक्रवार वार शुक्रवार रोजी अ, सरदार वल्लभभाई पटेल यांच्या सुवर्णजयंती महोत्सवानि महोत्सवानिमित्त आपल्या बेंबळी पोलीस स्टेशनचे आदरणीय पी एस I Patil साहेब यांनी एकता दौडचे आयोजन केलेले होते.
या एकता दौडच्या आयोजनामध्ये आमच्या प्रशालेतर्फे गावातील सर्व नागरिक व पत्रकार बंधू हे सर्वजण आज या एकता दौडमध्ये सहभागी होऊन एकता दौड अतिशय यशस्वीरित्या पार पडली. यामध्ये सर्व नागरिक, गावकरी आणि सर्व शालेय आमचे बंधू सहभागी झालेले होते. या कार्यक्रमामध्ये गावातील एकता दिसून आली. ही एकता वृद्धिंगत करण्यासाठी किंवा सतत यापुढे सतत चालू ठेवण्यासाठी सर्व गावकऱ्यांनी आपापले मतभेद विसरून प्रत्येक येणाऱ्या उत्सवामध्ये किंवा आत्ता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे येणाऱ्या निवडणुकीमध्ये आपापले वैयक्तिक मतभेद बाजूला ठेवून प्रत्येक कार्यक्रम एकतेने व उत्साहाने मोठ्या प्रमाणात कसे साजरा करता येतील हे सर्वांनी आपण पाहिलं पाहिजे. आपल्या गावातील सर्व पत्रकार बंधू, सर्व मान्यवर मार्गदर्शक पी एस आय साहेब यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे त्या मार्गदर्शनावरून आपण आपलं गाव एक आदर्श गाव, बेंबळी हे गाव आपल्या तालुक्यातील आदर्श गाव निर्माण कसं होईल या दृष्टिकोनातून सर्वांनी प्रयत्न केलेला आहे. तर आपण सर्वजण त्यांना सहकार्य करून आपण एक मोठ्या उत्साहाने आपल्या प्रत्येक नागरिकांनी यामध्ये एकता ठेवून गावातील मतभेद विसरून आपला गाव पुढे यशस्वीरित्या वाटचाल कसा करेल, आपल्या गावचा विकास कसा होईल या दृष्टिकोनातून सर्व नागरिक प्रयत्न करतील असं मी आशा बाळगून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.